काल मी यूट्यूब चॅनलवरती बघितलं बिटाचा लिप बाम बनवलेला, तर म्हणलं आपण पण बनवून बघावा खरोखर होतोय का नाही ती. तर त्यासाठी बघा अर्ध्यापेक्षा कमी बीट घेतलेलं आहे मी, हे काल राहिलेलं आहे बीट आहे. तर आता हे कापून मिक्सरमध्ये बारीक करून बघते होतोय का, तुम्हाला पण दाखवते. हे बघा असं बारीक करून घेतलेलं आहे. आता मी मिक्सरला फिरवून घेते, होतोय का नाही काय माहिती. मिक्सरला बारीक थोडंच आहे ना बीट, जास्त असतं झालं असतं बारीक. हे बघा थोडंसं पाणी ओतून, थोडं नाही म्हणजे जास्त झालंय पाणी, तर पाणी ओतून असं बारीक वाटून घेतलेलं आहे. कारण बिना पाण्याचं वाटताच येईना ना, बीट पडलं थोडं आणि ते फिरता फिराना मग मिक्सरमध्ये दिसतं गार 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 फिरत या आणि बारीक व्हायना आणि काहीच व्हायना. तर मग आता मी काय करते, ह्याला गाळून घेते. हे असं त्या मिक्सरच्या भांड्यामधलं पण असं घेऊन त्याला एका बघुल्यात गाळून घेते. बारीक वाटले बरं का चांगलं, पाणी वाटल्यामुळं वाटलं, नाही तर वाटलंच नसतं अजिबात. बिना पाण्याचं वेळ वाटतंय तेव्हा बारीक नाही वाटल्या जात मग बिना पाण्याचं असं होतं. हे बघा काढून घेतलं आता सगळं जिथल्या तिथं, निघत नाही पटक्याने यातलं. हे बघा असं पिळून मस्तपैकी घेते या चांगलं. ते मोठे नाही चाळणीने चाळलं आज, काल कसं ते आवळ्याचं होतं ना ते चाळतच नव्हतं. आता हे बारीक लिप बाम म्हणल्यावरती ते बारीकच झाला पाहिजे ना, बरोबर का नाही? असा बारीक म्हणजे मऊ झाला पाहिजे ना, मोठं मोठं म्हण लिप बाम मग चांगला नाही वाटणार ना, बरोबर का नाही? म्हणून मग ह्या बारीकच चाळणीने गरजेचं आहे ना चाळणं. हे बघा असं पिळून घेतले रे जिथल्या तिथं. थांबा सगळं पिळते. तर ह्या बघा असं पिळून चांगलं ते चाळणीने चाळून घेतलेलं आहे. आता हे काय करायचं, कडवायचं. कडवायचं म्हणजे बारीक गॅसवरती कडवायचं. थांबा तुम्हाला दाखवते. हे बघा आता काय करते, गॅस पेटवते. हे बघा बारीक गॅसवरती ठेवते मी. हे गॅसवरती ठेवायला पाहिजे खरं म्हणजे मला वाटतं की हेच गॅसवरती ठेवल्यावर दिसेल म्हणून. थांब, ह्या गॅसवरती ठेवते, छोट्या गॅसवरती म्हणजे दिसेल. हे बघा, ठेवली आता छोट्या गॅसवरती, बारीक ठेवली गॅसवरती. आता आता ह्याला चांगलं कडू द्या, कडू द्या म्हणजे चांगलं त्याला पार आटवायचं पार. आपण खवा कसा करतो खवा, अगदी तसा टाईप करायचं या. हा, तर आटू दे जरा आता हे बारीक गॅस काय मोठा करत नाही मी अजिबात. तर हे बघा, आपला लिप बाम तयार झालेला आहे. हे बघा, काहीच राहिलं नाही ह्याला. आणि लिप बाम किती झाला या, तर हे बघा एवढाच, ह्या चमच्याला आहे का तेवढाच लिप बाम झालेला आहे बघा. ह्याच्यामध्ये थोडंसं 2-3 थेंब मी तूप पण टाकलं या. तूप पण सांगितलं होतं ना टाकायला, म्हणून साठी टाकलेलं आहे. तर म्हणलं थंडीचे दिवस आहेत, चला म्हणलं आपण पण घरी करून बघा लिप बाम कसं काय होतोय ती. तर लिप बाम बघा एवढाच. आता काय करायचं, लय ना थोडा झालाय, पण बीट पण अर्ध्यापेक्षा कमी होतं ना, त्यामुळं बहुतेक थोडा झाला असेल. आता लावून बघूया आपण होटाला पदशीर दिसतोय का नाही. थांबा, ह्यो कॅमेरा जरा मला उजेडात घेऊ द्या. हे बघा आता, हे बघा एवढाच लिप बाम झालेला आहे. आणि मोकळं डळडळीत बघू लई. ह्या बघा, ह्या बघा बघुलेलाच मायदाळा चिकटलाय, पण तो निघा ना आता, गच झालंय बघुलं. आपलं खवा केल्यावर कसं कडक होतं बघुलं, तसं झालं या. आता निघा ना, काय करावं त्याला, त्याला भिजत घालायला लागलं. थांबा आता, आता महत्वाचा पॉइंट होटाला लावून बघूया कसं काय दिसतंय ते. थांबा, आरशात बघून लावते बरं का, कॅमेऱ्यात बघून लावलं इकडे तिकडे होईल ना, मिसरी लावल्या वाटेल. हा बघूया पहिलं, मला बघू द्या आरशात कसं काय दिसतंय ते, नाही तर मग तुम्हाला नको मग दाखवायला. खेबडं खेबडं दिसत असलं तर नको दाखवायला, चांगलं दिसलं तर दाखवेल मग. थांबा, हे बघा होटाला लागलं ती लागलं आणि दातांना लागलंय लिप बाम. लय ना भारी दिसतोय, चकाक आली या होटाला. हा चांगला दिसतोय बरं का, मस्त दिसतोय की.
आणि काय नाही वाटत तसं, चिकट बिकट काय वाटत नाही बरं का. मी झाला ना ह्या लिप बाम तेव्हा जरा गोड लागतो या, खायला गोड लागतोय. ही काय तोंडात वाईच गेला ना, दातांना लागला या. चांगला आहे बरं का, करून बघा बरं का तुम्ही पण. आणि चांगला पण दिसतोय. ही काय, हे बघा, चांगला दिसतोय की लिपस्टिक सारखा. आ आणि ओरिजिनल, काही ह्याच्यामध्ये केमिकल नाही, फक्त आपलं तूप आहे. तूप फक्त एवढंच की मी तूप घरी नाही केलेलं, इकत आणलेलं तूप आहे. तर लय ना भारी दिसतोय हे बघा, हाय का. आणि ओरिजिनल ओरिजिनल कशाला गेला या, बीट वाईच होतं त्यामुळं थोडा झाला असेल बरं का. आणि मी काय केलं, मध्ये मध्ये गॅस पण मोठा केला ना, म्हणलं कवर बारक्या गॅसवरती टाटत बसायचं या, म्हणून साठी गॅस पण मोठा केला, त्यामुळं बहुतेक चिकटला असेल. बारीक गॅसवरतीच तुम्ही करा. आणि लय ना भारी दिसतो या. थांबा बरं, पुसून बघू द्या बरं निघतोय का. थांबा, पुसून पण दाखवते बरं का निघतोय का नाही ती. ह्या बघा, आता टिश्यू घेतलाय, बघू बरं आपण पुसून ह्या निघतोय का म्हणून. सगळा निघतोय बरं का, निघतोय. असं नाही की ओरिजिनल आहे, असं नाही की आपलं होट पण असंच दिसतात म्हणून, असं नाही काय, निघत आहे बघा. नाही राहत काय, नाही एवढं हॉटेल राहत, निघतंय. पण एवढंच आहे की लावला ना तर वरचं वरचं म्हणजे ते वरचं चकाकी आहे ना ती जाती या. आणि हे बघा, हे बघा, हे आहे ना वरची चकाकी आहे ना ती जाती या. चमक जी होती ना लिपस्टिक लावल्यावर कशी काय काय लिपस्टिकला चमक असते अशी चकाकी, तर ती जाती या. पण हे ओरिजिनल असं राहतंय. हे बघा, थांबा बरं, धुवून पण तुम्हाला दाखवते, धुवून पण जाते का काय ती. थांबा, धुवून पण दाखवते बरं का. तर हे बघा, धुवून ये ना, धुवून पुसलं बरं का मी, जातोय थोडंसं. पण माझं काय म्हणणं आहे ह्या लिप बामबद्दल की हे ओरिजिनल आहे, तर डुप्लिकेट आपण होटाला चेहऱ्याला काय लावण्यापेक्षा हे आपलं घरच्या घरी ओरिजिनल आहे ना, तर तुम्ही पण करून बघा बरं का. फक्त एवढंच की गरम गरमच आहे ना हे वाटी बिटीत भरून ठेवा, कारण हे थंड झालं ना की आळतं या, वाळतंय. ही काय वाळतंय, असलं वाळून बसतंय नुसतं. हे काय मग गरम गरमच तुम्ही त्या तुमची काही डब्बी असली तर त्याच्यामध्ये ठेवा. तर आता मी पण डब्बीमध्ये भरून ठेवते, कारण हे ओरिजिनल आहे हो. ओरिजिनल कशाला केले या, तर ओरिजिनल आहे आणि बरं आहे ओरिजिनल आपलं. हे का असं लावलं आणि वाईट जरी लावलं तरी काय नाही एवढं वाटत, वाईट जरी लावलं तरी होट पण मऊ आणि लिपस्टिक सारखं लाल दिसत आहे हा. <laughs> मग लय ना भारी आहे. तर तुम्ही पण लावा बरं का, करा बरं का. आणि ओरिजिनल आपलं ओरिजिनलच लावा, डुप्लिकेट नका लावू. थंडीचा दिवस चालू येतं, तर असलंच बिटाचं करून बघा. चला बाय बाय ठेवते, पुन्हा भेटूया परतच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. हे काय वट पण लाल झालं या.